हा? इकडे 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 इक- ग- काय गाडी इकडे पटकन पटकन इकडे या.
मार खाशील स्वीटी, लय तुझी म- मस्ती आहे तिला, तिला मस्ती भरपूर आहे.
माझ्या माझ्या आशीर्वाद राहू दे. हार स्वप्न तुझे पुरे मिळू दे ग माझे लेकी. आणि साधापणा आणि भोळापणा सोडून दे आई.
नमस्कार.
तुझ्या साध्यापणाचा आणि भोळ्यापणाचा फायदा लोकांनी जाम घेतला.
होय, घेतलाय घेतलाय.
ईश्वर ठेवती हातचा चुडा कायम राहू दे. ज्याच्यावर ईश्वर ठेवती ते धोकाबाजीचे कामं करतात.
ए पोरी उठ, ही बघ ही आले.
गण गो तुला भरपूर आहे. सारा सपोर्ट कुणाचा मिळत नाही, सारा सपोर्ट देवाचा आहे. आणि आपसातले जळणारे आहे.
हो,
तुझंच खाऊन उलटे फिरणारे आहे,
उलट फिरणारे आहेत. बरोबर बरोबर.
पण देव फिरत नाही.
नाही फिरत.
एक बार तुझ्याकडं खूप संकट आलते, तुझे संकट देवानंच निवाडे. तुझी इमानदारी तुला मिळणार, जळणारे लोक तुझ्या पायाखाली येणार. खाऊ नको, खर्च करू नको.
हम्म.
सात तांदळाचे दाणे टाक, लाल कपड्यामध्ये बांधून तुझ्या देवाऱ्यामध्ये ठेवून दे.
हम्म. चालेल चालेल.
अशी लक्ष्मी तुझ्या घरामध्ये येते राहील, जाते नाही राहणार. जे मनातले स्वप्न आहे ते तुझे पुरे मिळणार.
ए दादू, जरा काय असेल दे रे, पाय एकावन्न रुपये दे असले तर.
तुझा संसार तुझा संसार फुलासारखा राहणार. माझा आशीर्वाद. इतके वय झाली बाय,
देते एक मिनटं, जरा देते जरा देते आले.
इतकी वय झाली, माझं पण लग्न झालं नाही, लग्न नाही झालं.
हम्म, हम्म. हम्म. नाही झालं.
हां, आणि मी त्याकडे लाडू पेढे खायला नाही आले.
हां
मी आले त्याकडून त्या बांगड्या भरायला,
हां हा देते ना.
एकूण बांगड्याच भर.
ए ये लवकर. तू कशाला ओरडतो? हां दोन मिनिटं.
माझी आई हे माझा आशीर्वाद माझ्या लेकीला भर भक्कम भरणार, भर भक्कम भर भरणार.
हां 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 राय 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 राय. हं, हां ये ये नंतर ये परत. हां हो ये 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 अगदी.
नंतर नाही.